इचलकरंजीतील शहापूरमधील गट नंबर 468मध्ये उपप्रादेशिक परिवहन कार्यालय उभारलं जाणार आहे. ही जागा शासनाच्या मालकीची असली तरी ग्रामस्थांच्या भावना विचारात घेऊन योग्य निर्णय घेतला जाईल. त्यामुळं जागा मोजणी करण्यासाठी ग्रामस्थांनी सहकार्य करावं. मोजणीनंतर शहापूरमधील प्रमुख प्रतिनिधींची बैठक घेऊनच अंतिम निर्णय घेतला जाईल, असं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी स्पष्ट केलं. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. इचलकरंजी जवळच्या शहापूर परिसरात आरटीओ कार्यालय उभारण्यास शहापूर ग्रामस्थांचा विरोध आहे. त्यासाठी अनेक आंदोलनं सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली. पूर्वीपासूनचा आठवडी बाजार आणि यात्रेसाठी वापरल्या जाणाऱ्या 5.5 एकर जागेवर परिवहन कार्यालय उभारण्याचा प्रस्ताव असल्यानं शहापूर ग्रामस्थांचा विरोध असल्याचं आमदार राहुल आवाडे यांनी सांगितलं. तर माजी बांधकाम समिती सभापती उदयसिंग पाटील यांनी पूर्व प्रस्तावावर माणगाववाडी इथं आरटीओ कार्यालय नेण्याची मागणी केली. माजी नगरसेवक किसन शिंदे यांनी आठवडी बाजार, कुस्ती मैदान, मेघराजा मंदिर यांना धक्का न लावता उर्वरित जागेत आरटीओ कार्यालय उभारलं जाणार असेल तर हरकत नसल्याचं सांगितलं. या सर्व भूमिका समजून घेऊन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आधी जागेची मोजणी तरी व्हावी, त्यानंतर नेमकी जागा किती आहे आणि तिथं काय करता येईल हे स्पष्ट होईल, त्यामुळं कुणीही मोजणीला विरोध करू नये असं आवाहन केलं. मोजणीनंतर शहापूरमधील नागरिकांना विश्वासात घेऊनच अंतिम निर्णय घेऊ असंही जिल्हाधिकारी म्हणाले. या बैठकीला प्रांताधिकारी दीपक शिंदे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय इंगले, तहसीलदार महेश खिलारे, नेताजी पाटील, रतन वाझे, नितीन कोकणे, दिलीप पाटील, प्रधान माळी, दादा भाटले, रणजित अनुसे, सचिन राणे यांच्यासह शहापूर ग्रामस्थ उपस्थित होते.